मंडळी, राज्याच्या राजकारणात कुठलीही गोष्ट घटना घडली की एक नाव नेहमीच चर्चेत असतं, ते म्हणजे पंकजा मुंडे. एकीकडं महाराष्ट्रातील राजकारणात महिला नेत्यांची संख्या दुर्मिळ आहे, किंबहुना अनेक महिला राजकारणात असल्या तरी पंकजा मुंडेंसारखं नेतृत्व घेऊन त्या समोर कधी आल्याच नाहीत किंवा मग त्यांना ती संधी मिळाली नाही असं आपण म्हणू शकतो. आता पंकजा मुंडे यांचं नेतृत्व कशा पद्धतीनं समोर आलं आणि त्यांनी त्याचं सोनं कसं केलं हे आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहे. हे सगळं सांगण्याचं कारण हेच की प्रत्येक वेळी मंत्रिमंडळ विस्ताराची, मुख्यमंत्री पदाची किंवा अन्य कुठल्याही जबाबदारीचा मुद्दा समोर आला की पंकजा मुंडे यांचं नाव तिथं हमखास येतच. भाजपला सुद्धा पंकजा मुंडे मंत्रिमंडळात असणं गरजेचं वाटतं. मात्र पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देण्यात बऱ्याच अडचणी आहेत, काही नियम आहेत. हेच नियम मोडून भाजप पंकजा मुंडेंना मंत्रिमंडळात घेणार का आणि यावरून पुन्हा एकदा पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे आमने सामने येणार का, हे अंतर्गत राजकारण समजावून सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, यंदाचा विधानसभा निकाल महायुतीच्या आणि विशेष म्हणजे भाजपच्या बाजूने लागलाय. त्यात मुख्यमंत्री पदाचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. अनेक नावं चर्चेत येत आहेत. त्याचप्रमाणे पंकजा मुंडे यांचं नाव सुद्धा चर्चेत आहे, कारण महाराष्ट्राला अद्याप सुद्धा महिला मुख्यमंत्री लाभलेली नाही. ही भाजपसाठी चांगली संधी असल्याचं बोललं जात आहे. मात्र ही चर्चा जिथून सुरू होते तिथेच जाऊन थांबते सुद्धा. याला कारण आहे अर्थातच भाजपचं अंतर्गत राजकारण. आता भाजपनं दिल्लीत पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आहे, पण धक्कातंत्राचा वापर करण्यात भाजप माहीर आहे. त्यामुळं शेवटच्या क्षणापर्यंत पंकजा मुंडे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असतील, परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा पंकजा मुंडे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागणार अशी चर्चा आता जोर धरू लागली आहे. मात्र जेव्हा जेव्हा पंकजा मुंडे यांचं नाव समोर येतं तेव्हा तेव्हा त्यांच्या मागे आपोआप अडचणी या येतातच. त्यांचा आजपर्यंतचा इतिहास जर बघितला तर वारशानं असली तरी पण त्यांना कुठलीच गोष्ट सहज मिळाली नाही, हे आपल्याला चांगलंच माहीत आहे. त्यांचा लोकसभेत अनपेक्षित पराभव झाला, त्यानंतर विधान परिषदेत त्या तेवढ्याच जोमानं निवडून आल्या. त्यावेळी मंत्रिमंडळ विस्तार होणार आणि त्यात पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळणार अशी शक्यता होती. मात्र मंत्रिमंडळ विस्तार झालाच नाही. परंतु आता भाजपनं सर्वाधिक एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवला, त्यामुळं मुख्यमंत्री आणि सर्वाधिक मंत्रिपदही भाजपच्या वाट्याला येणार आहेत. मात्र विधान परिषदेच्या आमदारांना मंत्रिमंडळात स्थान नसल्याची चर्चा सुद्धा आता रंगत आहे. कारण काय, तर शिंदे सरकारच्या काळात महायुतीच्या मंत्रिमंडळात विधान परिषदेच्या आमदारांना मंत्रिपद देण्यात आलं नव्हतं. विशेष म्हणजे भाजपच्या वरिष्ठांनी फक्त विधानसभेला विजयी होणाऱ्या उमेदवारांना मंत्रिपद मिळणार असल्याचं त्यावेळी स्पष्ट केलं होतं. त्यामुळं त्यावेळी देखील विधान परिषदेतील आमदारांना मंत्रिपद मिळणार नसल्याचा अलिखित नियम पंकजा मुंडेंसह भाजपचे महत्त्वाचे नेते राम शिंदे यांच्या मंत्रिपदाच्या आड येण्याची शक्यता आहे. मात्र पंकजा मुंडे यांचं मंत्रिमंडळात असणं हे भाजपसाठी खूप गरजेचं आहे, कारण सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्या मोठ्या महिला नेत्या आहेत.
एक सक्षम महिला नेतृत्वाची राज्याला सध्या गरज आहे आणि हा विचार जेव्हा मनात येतो तेव्हा आपोआपच पंकजा मुंडे समोर उभ्या राहतात, असं राजकीय जाणकारांचं मत आहे. शिवाय पंकजा मुंडे या ओबीसी समाजाचे नेतृत्व करतात. दोन हजार एकोणीसला विधानसभेच्या निवडणुकीत त्या पराभूत झाल्या. यंदा लोकसभेच्या निवडणुकीत देखील त्यांना निसटता पराभव स्वीकारावा लागला. मात्र भाजपनं त्यांना विधान परिषदेवर घेत त्यांचं पुनर्वसन केलं. विधानसभेत सुद्धा बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रात त्यांनी मोठे कष्ट घेतले. म्हणूनच भाजपला मिळालेल्या यशामुळे पंकजा मुंडे यांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार असल्याचा दावा त्यांचे समर्थक करत आहेत. त्यामुळं शिंदेंच्या काळात भाजपनं तयार केलेला नियम भाजप आता बदलणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता यात एक महत्त्वाचा मुद्दा देखील अधोरेखित करण्यासारखा आहे, तो म्हणजे बीड जिल्हा. लोकसभेत बीड जिल्ह्यात महायुतीला फटका बसला तर विधानसभेत मोक्याच्या क्षणी महायुतीला मोठा विजय मिळाला. याच जिल्ह्यातून आता मंत्रिपदासाठी चार जण दावेदार आहेत. बीडमध्ये सर्वात मोठा विजय मिळवला तो धनंजय मुंडे यांनी. शरद पवारांचे चक्रव्यूह भेदत मिळवलेला हा विजय सर्वात मोठा होता. या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला उमेदवाराला जेमतेम पंचवीस टक्के मतं मिळवता आली. त्यामुळे धनंजय मुंडे हे मंत्रिपदाचे प्रमुख दावेदार ठरले आहेत. आष्टी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे सुरेश धस यांनी तर चौरंगी लढतीत थोडी थोडके नव्हे तर अठ्ठ्याहत्तर हजारांपर्यंत मताधिक्य मिळवलं आहे. देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून सुरेश धस यांची ओळख आहे. त्यामुळेच ते मंत्रिपदाचे दावेदार असल्याचं बोललं जात आहे. तब्बल पाचव्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवणारे माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके हे देखील मंत्रिपदाचे प्रबळ दावेदार मानले जातात. गेल्या सरकारमध्ये प्रकाशदादा सोळंके यांना मंत्रिपद न भेटल्यानं ते नाराज असल्याचं दिसून आलं होतं. त्यांची ही नाराजी पक्षाला परवडणारी नसेल म्हणून तेही मंत्रिपदाचे दावेदार आहेत. विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांनी महायुतीसाठी सभा घेतलेल्या सत्तावीस पैकी तब्बल तेवीस मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झाले आहेत. त्यामुळं भाजपला त्यांना डावलता येणारच नाही. तसंच ओबीसी आक्रमक चेहरा म्हणून पंकजा मुंडे यांचं विधिमंडळात असणं याचा भाजपला मोठा फायदा भविष्यात होऊ शकतो. त्यामुळेच पंकजा मुंडेही मंत्रिपदाच्या दावेदार असतील. मात्र एकाच जिल्ह्यात चार मंत्रिपदं दिले जाणं म्हणजे हा बाकीच्या जिल्ह्यांवर अन्याय असू शकतो. त्यामुळं आता या चारपैकी कुणाला मंत्रिपद मिळणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवाय पंकजा मुंडे यांनी याआधी परळीचं नेतृत्व केलं आहे. दोन हजार एकोणीसला त्यांना धनंजय मुंडे यांनी पराभूत केलं. यंदा पंकजा मुंडे निवडणुकीच्या मैदानात नव्हत्या. परळीतून पुन्हा धनंजय मुंडे विजयी झाले आहेत. त्यामुळं मंत्रिमंडळात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं विधान परिषदेमध्ये असलेल्या पंकजा मुंडे यांना सुद्धा भाजपकडून मंत्रिपद मिळालं तर परळीला यंदा दोन मंत्री मिळतील. पण हे सगळं मंत्रिमंडळाच्या फॉर्म्युल्यावर आधारित आहे.
मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला हा यंदा वीस बारा दहा असा राहणार असल्याची चर्चा आहे. म्हणजेच सर्वाधिक वीस मंत्रिपदं भाजपकडं, त्यानंतर बारा मंत्रिपदं शिंदे यांच्या पक्षाला, तर अजित पवार यांच्या पक्षाला नऊ ते दहा मंत्रिपदं मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळं यात विधान परिषदेमधील आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळणार का आणि मिळाल्यास पंकजा मुंडे यांचं नाव प्राधान्यानं समोर येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळो अथवा न मिळो, चर्चेत तर त्या आहेतच. आता या चर्चांना मूर्तरूप मिळणार की पूर्णविराम लागणार याबाबतचे अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते पंकजा मुंडेंचं मंत्रिमंडळात असणं कितपत गरजेचं आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.